Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. आज आपण भाजणीचे थालीपीठ करणार आहोत. हे थालीपीठ झटपट तयार होते आणि पौष्टिक आणि खायला एकदम छान लागते. त्यासाठी मी इथे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत, 5-6 हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे थोडी, जिरे आहेत आणि पांढरे तीळ आहेत. आता मी हे सगळं वाटून घेते. आपण मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर वाटून घेतलेले आहे, ते आपण त्यामध्ये टाकूया. हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि हे एकत्र करूया. थोडा हिंग टाकूया आणि हे पीठ आपण मळून घेऊया. आपलं पीठ हे आता मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ करायला घेऊया. या तव्याला मी तेल लावलेलं आहे. आता पहिलं थालीपीठ आपण तव्यावरच थापून घेऊया. आपलं थालीपीठ हे आता लावून झालेलं आहे तव्याला. त्यावर आपण थोडा कांदा टाकूया. आणि थोडे तीळ पण टाकूया. थालीपीठला आपण इथं होल पाडून घेऊया. आता आपण आपलं थालीपीठ करायला ठेवूया. आपण थालीपीठाला सगळीकडनं तेल टाकून घेऊया. त्याच्यावर वाफ येण्यासाठी झाकण ठेवूया. आपलं थालीपीठाला वाफ आली का ते पाहूया. आलेले आहे.
तेल टाकून घेऊया परत. आपलं दुसऱ्या साईडने वाफ आले का थालपीठाला ते पाहूया. छान वाफ आलेली आहे. आता आपलं थालपीठ झालेलं आहे, आपण ते काढून घेऊया. दुसरं थालपीठही टाकून घेऊया. अशा प्रकारे आपलं दुसरं थालपीठही भाजून झालेलं आहे. अशा प्रकारे आपण सर्व थालपीठ आपण करून घेऊया. सातारी भागात थालपीठाबरोबर मटकीची उसळ किंवा चवळीची उसळ करतात, पण मी आज थालपीठाबरोबर ही मटकीची उसळ केलेली आहे आणि त्याचबरोबर हे दही पण आहे. घरच्या भाजणीपासून बनवलेलं हे खमंग, झटपट आणि पौष्टिक थालपीठ सकाळच्या नाश्त्याला किंवा डब्यासाठी एकदम परफेक्ट आहे. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Jai Sadguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.